मुख्यमंत्री devendrafadnavisांनी केलेल्या टीकेवर खासदार sanjayraut यांनी चांगलाच समाचार घेतला. गाढवाला कितीही चंदन उटी लावली तरी ते उकिरड्यावर जाऊन अंगाला राख लावून येतं असं फडणवीस म्हणाले होते. त्यावर डुकराला स्वर्गात यायला सांगितलं तरी ते चिखलातच लोळतं असा पलटवार राऊत यांनी केला. पिंपरी चिंचवडच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या विविध प्रकल्पांच्या उद्घाटन कार्यक्रमात फडणवीस यांनी ठाकरे गटाला उपरोधिक टोले लगावले होते. पाहुयात या दोन नेत्यांमधला कलगीतुरा.
गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तळे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
डुकरात जरी डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणतो, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि devendra fadnavis यांची सध्याची काय वचवच सुरू आहे बरं, काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, हे त्यांचे नैराश्य आहे.